राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथील किसन बाळाजी सोनवणे व सुमन किसन सोनवणे यांच्या निवासस्थानी गौरींचे आगमन झाले असून त्यांनी मोठ्या प्रमाणात सजावट करून गौरीचे स्थापना केली आहे. पत्रकार शंकर किसन सोनवणे व सौ राधा शंकर सोनवणे यांच्या घरीही गौरीचे आगमन झाले असून त्यांनीही सजावट करून गौरीची स्थापना केली आहे.
गौरी गणपती हा सण गणपती बसल्यानंतर गौरीचं आगमन चौथ्या दिवशी जावं होतं आणि गौरी गणपती हा सण मोठ्या उत्साहात भाऊ बहिणीकडे, गणपती हा गौरींचा भाऊ असतो आणि गणपती बसल्यानंतर गौरी चौथ्या दिवशी येतात आणि तो सण महिला खूप मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि हा सण साजरा करताना खूप म्हणजे असा उत्साह येतो, आनंद होतो घरामध्ये सगळ्यांना.
गौरी स्थापना झाल्यानंतर गौरीसाठी काय काय केलं जातं व काय काय नैवेद्य दिले जाते असं?
त्याच्यासाठी गौरीसाठी आपल्या घरातील सगळं फराळ करावं लागतं. दिवाळीला जसं करतो आपण तसं करावं लागतं आणि पुरणपोळीचा नैवेद्य पण असतो त्यांच्यासाठी.
आणि कधी उठवले जातात परत?
गौरी 3 दिवस, तिसऱ्या दिवशी उठवल्या जातात.
ओके. लोणीतील भास्कर बाळाजी सोनवणे व सौ मंगल भास्कर सोनवणे यांच्या घरीही गौरीचे आगमन झाले असून त्यांनीही सजावट करून गौरीची स्थापना केली आहे.
गणपती बसल्यावर यावेळेस पाचव्या दिवशी आल्या महालक्ष्म्या. आम्ही सगळं दिवाळीवाणी करतो. आधी घरात स्थापना करायच्या अगोदर. आणि मग त्यांना पण फराळाचं विराळाचं व्यवस्थित सगळं. आणि 3 दिवसच असते त्या. पहिल्या दिवशी आल्या त्या दिवशी भाजी भाकरीचा निवद दाखवतो. दुसऱ्या दिवशी सगळं आपलं नैवेद्य पुरं आपण दिवाळीला जसं करतो तसं सगळं आंबड्याच्या भाज्या सगळं निवद राहतो. 18-16 भाज्या करतो आम्ही. आणि त्या पुरणाचे जेवू घालून 2 जणी बाई जेवू घालत्या, एक मुलगा एक मुलगी, ती पण जेवू घालतो. आणि आज संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो, सगळ्या बायां महिलांना बोलितो. आणि मग दुसऱ्या दिवशी उद्या आपल्या खीर याची तांदळाचा भात, थोडा दही आणि कानोले करून याचा नैवेद्य ठेवतो उद्या ते.
गौरी गणपती हा कधी उठवले जातात?
तिसऱ्या दिवशी उठवतात.
त्यानंतर
गौरी आधी उठत्या, गणपती असतात.
असतात का? बरं. हे किती वर्षापासून तुम्ही करता?
आमच्या आज 23 वर्ष आहे. आमची सासूबाई बसवत होती अगोदर, पण त्या हे झाल्या सासरे नसल्यामुळं आमच्या जाऊबाईकडे दिल्या. मग त्याच्यानंतर मी माझ्या भावाला सांगितलं, माहेरवरून आल्या. मग आम्ही माझ्या भावाने आणल्यानंतर आम्ही सुरू करायला लागलो. आधी काहीच नव्हते, नुसते मुखवटे होते आम्ही. त्याच्यानंतर आम्हाला तिने इतकं दिलं, सगळं केलं आम्ही त्याचं.
गौरी गणपतीमुळे बसवल्यामुळे तुम्हाला घरात सुख शांती
लय सुख झालं. आमची मुलं सुद्धा इतके प्रगतीला यायला लागले, शिकले.
त्यामुळे तुम्ही दरवर्षी बसवता.
दरवर्षी.
आता हे किती वर्ष आहे?
आता 22-23 वय आजचं.
ग्रामीण भागातल्या अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.